तर मी आता खाते चहा चपाती, गरम गरम चपात्या आता केलेल्या ना चीज पराठा, तर त्याच्यात चपात्या पण घातल्या आणि भाकऱ्या पण घालून ठेवल्या लगेच नाचणीच्या दुपारसाठी. आणि आता हे मस्तपैकी बघा पाटीवर लिहिलेलं आहे हॅपी किचन. तर चला सगळे चहा चपाती खायला आहे, सकाळचा नाश्ता. आणि ती भाकऱ्या पण बघा झाल्या, 3 भाकऱ्या घालून ठेवल्या मिस्टरांसाठी, जर म्हणजे ऑफिसवरून आल्यानंतर खाण्यासाठी. नमस्कार मंडळी, तर आता मुलांसाठी बनवते मी झटपट असा गव्हाच्या पिठाचा चीज पराठा बनवते, तर सकाळच्या नाश्त्यासाठी, तर तेच तुमच्याशी शेअर करते आता मी. तर चीजच्या अशा हे स्लाइस आणून ठेवल्या होत्या, तर दोन दोन बनवते. गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे मी, तवा तापायला ठेवला. झटपट असं काय बनवायचं झालं, भूक लागली की मुलांसाठी हे एकदम बरं, मस्त एकदम एकदम इन्स्टंट. ते आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आणि क्यूब आहे ती मध्ये टाकायची, पाहिजे तर तुम्ही पेरी पेरी मसाला वगैरे किंवा मिरची पावडर हे त्यात टाकू शकता. तर हे आता आपल्याला असं पॅक करून घ्यायचं आहे एकदम असं. झालं, किती वेळ लागतं आपल्याला चीज पराठा. याच्यामध्ये तुम्ही मिरची पावडर वगैरे किंवा असं टाकू शकता, तुम्हाला म्हणजे तुमच्या मुलांना आवडत असेल तर. चौकोनी बनवा किंवा कसंही बनवा, शेवटी तो पेट में ही जाने वाला है. मस्त हे करून घ्यायचं. बघा मस्तपैकी आता फुगला तो, छान वाटतं एकदम. आणि असं खरपूस भाजून घ्यायचं चांगलं.
थांब. मी ठेव. हो, मी ठेव. काय झालं? काजूच्या बिया मी घरीच साफ केल्या. त्याच्यानंतर गरम पाण्यात थोडंसं उकडल्या, म्हणजे एक उकळी येऊन दिली. त्याच्यानंतर मग त्याची सालं कशी निघतात आपणे आप, म्हणजे लगेच निघतात. आणि त्याच्यानंतर मग कांदा टोमॅटोची प्युरी बनवली, त्याच्यामध्ये आपले घरगुती मसाले ॲड केले. आणि बघा अंडी पण कट केली. अंडी कट केली त्याच्या अगोदर उकडून घेतली, मीठ टाकून उकडून घेतली, म्हणजे कशी फुटत नाही त्याच्यासाठी. आमच्याकडे अंडी टाकूनच करतात काजूची भाजी. अशी पण केली जाते, पण अंडी टाकून पण छानच लागते टेस्ट त्याची. तर बघा तुम्ही जर करत नसाल तर ट्राय करून बघा असे अंडी आणि काजूगराची भाजी. तर आमची जे भरपूरच काजूगर होते बघा. आणि बस हे चांगलं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मसाले वगैरे ॲड करून मग बस रोजच्यासारखीच आपण जशी भाजी बनवतो तशी भाजी बनवून घ्यायची आहे. आणि आमची पहिलीच म्हणजे पहिल्यांदाच बनवली, सीझनची पहिलीच काजूच्या गरांची भाजी बनवली आमच्या घरात. काय काय बोलतोय? हो, पण काय बोलतोय?